Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज सकाळ सकाळ सात वाजताच माझे मिस्टर गावाला गेले साताऱ्याला कामानिमित्त. आज त्यांचं तिथं स्टे आहे, त्याच्यामुळे सकाळी ती गडबड होती. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज सकाळ सकाळ सात वाजताच माझे मिस्टर गावाला गेले साताऱ्याला कामानिमित्त. आज त्यांचं तिथं स्टे आहे, त्याच्यामुळे सकाळी ती गडबड होती की सामान न्यायचं, आणि त्याच्यामुळे मी म्हटलं आता थोडंसं निवांतच आपण व्हिडिओ चालू करूया, कारण का सकाळी खूप गडबड गडबड असते. म्हणलं आता सगळी कामं माझी आवरली आहेत. तुम्हाला दिसते का हे का? हे बघा, हे Tripod घेतलेले आहे नवीन, कालच हे मी इष्टाने दोन मिनटं हा Tripod घेतलेला आहे, ऑनलाईन घेतला आहे. चारशे काहीतरी चारशे पासष्टला काहीतरी समथिंग अशीच किंमत आहे. तर हा घेतलेला आहे, कारण का आधीचं आहे ते आमचं मोडले, अगदी छोटासा घेतला तर मी साधा, ते मोड तुटलेलं आहे. आता हा चांगला घेतला आहे मोठा, जेणेकरून छान असा याने चांगलं हे व्हिडिओ काढता येतील. याला शॉर्ट पण करता येते, लाँग पण, म्हणजे सात ते सात हे सात फूट आहे वाटतं, हो सात फूट आहे. हे बघा, आता बघू मी आज ट्राय करेन ह्याचा उपयोग करून व्हिडिओ काढायचा. आता मी स्वयंपाकघरात नेते तुम्हाला, नेहमीप्रमाणे माझं स्वयंपाकघर. Tripodच्या साहाय्याने मी व्हिडिओज काढते. झालेले ते शेवग्याच्या शेंगा उकडून घेतलेले आहेत. आता मी शेवग्याच्या शेंगाचं वरण करणार आहे. मुगाचं वरण शिजवून घेतलेलं आहे, भाकरी करून घेतल्यात आता पहिला. आम्ही दोघी सासू सुना असल्यामुळे आम्हाला आज भाकरीच केल्यात. पावणे नऊ वाजले सकाळचे. आता नाश्ता करते पहिला, मग वरण टाकते. आज नाश्त्याला मी उप उपमा करणार आहे, उपीट, कारण का मिस्टर नाहीत गावाला गेले, त्यांना उपमा अजिबात आवडत नाही मनापासून एवढा. आज आम्ही दोघीच असल्यामुळे झटकीपट उपमा करणार आहे आता. इथं मी रवा घेतलेला आहे, रवा घेते आता मी.
थोडा रवा जास्तच घेते, माझ्या मुलीला पण, मोठ्या मुलीला पण नाश्ता नेते मी. रवा पहिला भाजून घेते मी. थोडासा रवा रवा भाजून घेते, थोडासा तेल टाकते. रवा भाजेपर्यंत कांदा चिरून घेते मी. एक कांदा घेतलाय आणि थोडासा टोमॅटो घालणार आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आता घेते मी. झाले रवा भाजत भाजलेला आहे, बंद करून घेते. हिरवी मिरची पण चिरून घ्यावं लागेल. हिरवी मिरची पण घेतली. रवा भाजून झाला तर काढते मी आता. आणि आता लगेच उपमा फोडणी घालते.
कांदा फार तिखट आहे, कांदा तिखट असल्यामुळे मी आता तेल टाकते. तेल गरम झाले, जिरे मोहरी टाकली, शेंगदाणे काढले, शेंगदाणे पण घालून घालून घेतले, टाकले त्याच्यामध्ये. आता उडदाची डाळ पण टाकते. शेंगदाणे तळले तर उडदाची डाळ पण लालसर झाली. आता हे सगळं बाकीचं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता सगळं टाकते आता. मी उपमा हा पांढरा करणार आहे, हळद टाकणार नाही आहे. थोडेसे डाळे टाकते, फुटाणे.
त्याचे दूध घेऊन जा बरं का.
हो हो घेऊन जाते ना.
परत आपल्या घरी येताना लागतील, नाही का?
हा
परत आपल्या घरी येताना लागतील.
हो. कांदा टोमॅटो चांगला परतलाय. आता मी
रवी घालायचे मग खाली.
कांदा टोमॅटो परताना परततानाच मी आता टाकेन ह्याच्यामध्ये मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकेन आणि थोडीशी किंचितशी साखर टाकते. साखर साखर चांगली एक चमचा टाकले आपण, ओलसर थोडंसं. आता हे मी पाणी टाकते.
पाणी टाकून घेतलं त्याच्यामध्ये मी. हे बघा, आता थोडी उकळी येऊ देते. उकळी आली की मग रवा टाकते. उकळी येऊ दे चांगली याला. उकळी आली की मग रवा टाकते. बघा मी रवा टाकला आहे. हे बघा अशा प्रकारे हा उपमा झालेला आहे तयार. या सगळेजण उपमा खायला. हे बघा हा उपमा झालेला आहे. त्याच्यावर आता मी खोबऱ्याचं खिस खिसून टाकते. हे बघा अशा प्रकारे हे शेवग्याचं वरण मी तयार केले. हे बघा शेवग्याचं वरण आणि आज भाकरी, शेवग्याचं वरण आणि भाकरी खाणार आहे आम्ही आता. या तुम्ही पण सगळेजण जेवायला. आता अशाच भेटू ना, आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.